एक मूलभूत फरक आहे. दादा खाली बैस, हे दादा खाली बैस. मी काय भंतेंच्या इतका दयाळू कनवाळू वगैरे नाहीये. ते दयेचं काम त्यांचं आहे, त्यांनी केलं ते. ह्या ज्या धम्म परिषदा ह्यांना एक खूप दीर्घ परंपरा आहे. वेगळ्या वेगळ्या नावाने गेल्या अडीच हजार वर्षामध्ये त्या भरतायत. त्या भरल्याशिवाय आपला धम्म नेमका आज कोणत्या बिंदूवर आहे हे कळत नाही.
आपण सर्वजणच बुद्ध धम्माच्या विषयी भरपूर ऐकलेलं आहे. तर आपण सर्वजण जेव्हा धम्माचा अभ्यास करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची जर खबरदारी कुठली घ्यायची असेल.